सावळी इथं परमपूज्य गगनगिरी महाराज माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांकडून मातांचं पाद्यपूजन. राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनाम धामणी अंतर्गत परमपूज्य गगनगिरी महाराज माध्यमिक विद्यालय, सावळी, तालुका मिरज इथं मकर संक्रांत आणि रथसप्तमीचं औचित्य साधून विद्यालयात विद्यार्थ्यांच्या मातांचं पाद्यपूजन, हळदी कुंकू कार्यक्रम, आदर्श आई पुरस्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सावळी ग्रामपंचायत सदस्या कल्पना शिंदे, धर्मप्रिया कांबळे तसंच संविधान संवादक वंदना निलेश मोहिते मॅडम यांनी आदर्श बालक पालकांचा गौरव करून महिलांसाठी विविध फनी गेम्स आणि उखाणे स्पर्धा आयोजित करून मुख्याध्यापिका वैशाली चौगुले आणि सहकारी शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक करून भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.